Hello everyone, Trendy Touch तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अशा गोष्टीबद्दल जी प्रत्येक महिलेच्या वॉर्डरोबमध्ये हमखास असते, ती म्हणजे Pink Blouse. होय, पिंक हा असा रंग आहे की तो एकदम फेमिनिन, ग्रेसफुल आणि सॉफ्ट लुक देतो. पण आपल्याला कायमच प्रश्न पडतो की पिंक ब्लाऊजला नक्की कोणत्या रंगाची साडी सूट होईल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पिंक कलरच्या ब्लाऊज बरोबर अगदी जबरदस्त कॉम्बिनेशन्स, ज्यामुळे तुमचा लुक एकदम रॉयल आणि स्टायलिश दिसणार आहे. पिंक सोबत ब्ल्यू हा मॅजिक कॉम्बो आहे. Royal blue, navy blue, sky blue कोणताही शेड घ्या, Pink Blouse सोबत तो एकदम राजेशाही टच देतो. हा कॉम्बो तुम्ही पार्टी, रिसेप्शन किंवा खास समारंभात घालू शकता. कॅमेऱ्यासमोरही हा कॉम्बो खूपच सुंदर दिसतो. पारंपरिक लुकसाठी ग्रीन आणि पिंक कॉम्बिनेशन हे नेहमी फेवरेट आहे. बॉटल ग्रीन, पॅरेट ग्रीन किंवा मोरपंखी ग्रीन साड्या Pink Blouse सोबत अगदी अप्रतिम दिसतात. लग्न, सण किंवा पारंपरिक समारंभासाठी हा कॉम्बो खूपच उठून दिसतो. हिरव्या साडीवरती गुलाबी कलरचा काठ तसेच डिझाईन नसली तरीही तुम्ही पिंक कलर अगदी ग्रेसफुली यावरती घालू शकता. त्यानंतर येलो आणि पिंक हे कॉन्ट्रास्ट रंग आहेत. जेव्हा तुम्ही मस्टर्ड कलर किंवा bright yellow silk cotton sari pink blouse सोबत घालता तेव्हा एकदम फ्रेश लुक दिसतो. हा कॉम्बिनेशन खास करून हळदी, परत समारंभ, नवरात्रीचे कार्यक्रम यासाठी अगदी परफेक्ट आहे. दिवसा जे कार्यक्रम असतील ना त्यासाठी हा कलर एकदम बेस्ट आहे. हे कॉम्बिनेशन तुम्ही अगदी डोळे झाकून सुद्धा घालू शकता. तुम्हाला जर एक फ्रेश एव्हरग्रीन लुक हवा असेल ना तर या कॉम्बिनेशनमध्ये साडी जरूर तुम्ही Pink Blouse सोबत पॅरअप करा. गोल्डन किंवा क्रीम कलरची साडी, त्यावरती Pink Blouse हे कॉम्बिनेशन एकदम एलिगंट आणि रिच लुक देते. यात विशेष म्हणजे हा कॉम्बो तुम्हाला पारंपरिक तसेच मॉडर्न दोन्ही टच देतो. त्यामुळे हा लुक लग्न समारंभ, रिसेप्शन किंवा कोणत्याही ग्रँड फंक्शनसाठी अगदी परफेक्ट आहे. सगळ्यात बोल्ड आणि सदाबहार कॉम्बो म्हणजे ब्लॅक साडी आणि Pink Blouse. ब्लॅकची डीपनेस आणि पिंकचा सॉफ्टनेस मिळून हा लुक एकदम पार्टी रेडी होतो. हा कॉम्बो तुम्ही कॉकटेल पार्टी, रिसेप्शन किंवा संध्याकाळच्या कार्यक्रमांसाठी वापरू शकता. अगदी क्लासी लुक देतो. क्लासिक कॉम्बो म्हणजे पांढरी साडी आणि Pink Blouse. पांढरा रंग पवित्रता आणि सॉफ्टनेस दाखवतो, तर पिंक त्याला एकदम उठावदार टच देतो. हे कॉम्बिनेशन तुम्ही साध्या कार्यक्रमासाठी, ऑफिस पार्टीसाठी किंवा साध्या गेट टुगेदरमध्ये सहज वापरू शकता. आता नेक्स्ट आहे ते म्हणजे orange sari, pink blouse. Pink आणि ऑरेंज हे कॉम्बिनेशन एकदम फ्रेश आणि युथफुल दिसते. हळदी, नवरात्री किंवा डे टाइम फंक्शन्ससाठी अगदी परफेक्ट आहे आणि हे कॉम्बिनेशन तुम्ही कुठल्याही सणासाठी सुद्धा वापरू शकता.
Purple आणि पिंक हे जवळपासचे रंग असूनही एकत्र आले की खूपच रॉयल लुक देतात. लग्न, रिसेप्शन किंवा सणासुदीच्या दिवशी अगदी भारी दिसतात. त्यामुळे तुम्ही जर सणासाठी साडी खरेदी करणार असाल तर या कॉम्बिनेशनमध्ये जरूर बघा. पिकॉक ग्रीन म्हणजेच मोरपंखी आणि Pink Blouse हे कॉम्बिनेशन खरंच एकदम रॉयल आणि आकर्षक दिसतं. जास्त करून लग्न समारंभ यामध्ये तुम्ही हे कॉम्बिनेशन बघितलं असेल. तसंच तुम्हाला जर आणखीन काही वेगळं कॉम्बिनेशन हवं असेल तर grey sari with pink blouse, peach किंवा coral sari with pink blouse आहे. तसेच मरून आणि वाईन कलरच्या साड्या आवडत असतील तर त्यावरती सुद्धा तुम्ही अगदी बिनधास्तपणे पिंक कलरचा ब्लाऊज घालू शकता. सॉफ्ट कलर म्हणजेच पर्ल व्हाईटसाठी सुद्धा पिंक कलर अगदी उठून दिसतो. लाईट Pink Blouse असेल तर डार्क कलरची साडी घ्या. डार्क पिंक किंवा फुशिया शेड असेल तर हलक्या रंगाची साडी नेहमी उठून दिसते. तुम्हाला कोणते कॉम्बिनेशन जास्त आवडले ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर असे फॅशन कॉम्बिनेशन आयडियाज पाहिजे असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye.